नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाच्या प्रथम घटक चाचणीच्या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका एकाच व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला दहावीच्या वर्गाच्या 2022, 2023, 2024 आणि 2025 या वर्षांच्या बोर्ड प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता दहावी बोर्ड प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि 2022 ते 2025 या वर्षांच्या बोर्ड प्रश्नपत्रिका देखील अभ्यासा. अगोदर आपण मराठी या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासू. प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा, 2 गुणांसाठी आहे. भाषेचा अनर्थ टाळण्यासाठी आवश्यक उपाय, योग्य अर्थाचे क्रियापद वापरणे, क्रियापदाशी संबंधित नामाला योग्य प्रत्यय जोडणे, मराठी भाषेची श्रीमंती. तिसरा प्रश्न 2 गुणांसाठी आहे. शब्दाची व्युत्पत्ती शोधण्याचे फायदे लिहा. पहा, तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही होत असेल तर प्रत्येक प्रश्नपत्रिकेवर आधारित स्वतंत्र व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ देखील अभ्यासा. चौथा प्रश्न आहे, चौकटी पूर्ण करा, 2 गुणांसाठी आहे. प्रश्न दुसरा आहे, आकृत्या पूर्ण करा, 2 गुणांसाठी. संत रामदासांनी विचार करून करायला सांगितलेल्या गोष्टी, अपकीर्ती सांडावी, सत्कीर्ती वाढवावी, सत्याची वाट. आणि कधीही करू नयेत अशा गोष्टी, पुण्यमार्ग सोडू नये, पैज किंवा होड लावू नये, कुणावरही आपले ओझे लादू नये, असत्याचा अभिमान बाळगू नये. तिसरा प्रश्न, खालील शब्दांबाबत कोणती दक्षता घ्यावी? पहा, त्या ठिकाणी आखत झालेला आहे, आळस शब्द आहे तो, आळसात सुख मानू नये, परपीडा करू नये, सत्यमार्ग सोडू नये. प्रश्न तिसरा 2 गुणांसाठी आहे, आकृत्या पूर्ण करा. साहित्यिक गिरिजा कीर यांच्या साहित्याची वैशिष्ट्ये. दुसरा प्रश्न आहे, मधुचे कृत्य संवेदनशील मनाचे उत्तम उदाहरण आहे, स्पष्ट करा. आणि प्रश्न चौथ्यातील अ आहे, पुढील वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. व्यथित होणे, दुःखी होणे, लहान सहान अपयशाने व्यथित होणे अयोग्यच. दुसरा वाक्प्रचार आहे, कटाक्ष असणे, अर्थ आहे खास लक्ष देणे. वाक्य, सहलीच्या वेळी शिस्तभंग होऊ नये याकडे शिक्षकांचा कटाक्ष असतो. प्रश्न चौथ्यातील ब प्रश्न, तुम्हाला आठवत असलेल्या किंवा तुमच्या आईबाबांनी सांगितलेला तुमच्या लहानपणीचा एखादा प्रसंग सांगा. 2 गुणांसाठी आहे हा प्रश्न. आता आपण इयत्ता दहावीच्या वर्गाची हिंदी या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासू. विभाग 1, प्रश्न पहला, निम्नलिखित परिच्छेद के आधार पर सूचना के अनुसार कृतियाँ पूर्ण कीजिए. देखिए, वहाँ परिच्छेद दिया हुआ है, आपको वह परिच्छेद पढ़ना है और इसके आधार पर आपको कृतियाँ पूर्ण करनी है.
पहली कृति है प्रवाह तालिका पूर्ण कीजिए, लेखक द्वारा पूछे गए प्रश्नों के उत्तर। आप सार्वजनिक अस्पताल के प्राइवेट वार्ड में हैं, आपका एक्सीडेंट हो गया था, सिर्फ पैर का फ्रैक्चर हुआ है। दूसरा प्रश्न है आकृति पूर्ण कीजिए, लेखक के टांगों की स्थिति। 2 अंकों के लिए है यह प्रश्न। एक टांग अपनी जगह पर सही सलामत थी, दूसरी रेत की थैली के सहारे लटक रही थी। तीसरा प्रश्न है सूचना के अनुसार लिखिए। एक शब्द दिया हुआ है जवाब, उसका लिंग पहचानना है पुल्लिंग। समानार्थी शब्द है उत्तर, जवाब का विरुद्धार्थी शब्द है सवाल और जवाब का वचन परिवर्तन करके शब्द आएगा जवाब। प्रश्न चौथा, सावधानी हटी दुर्घटना घटी, इस पर अपने विचार लिखिए। 2 अंकों के लिए है यह प्रश्न। प्रश्न दूसरे में से अप्रश्न, निम्नलिखित पद्यांश पढ़कर सूचनाओं के अनुसार कृतियाँ कीजिए। देखिए यहाँ पद्यांश दिया हुआ है और इसके आधार पर हमें कृतियाँ पूर्ण करनी है। पहली कृति है अ, सही विकल्प चुनकर रिक्त स्थानों की पूर्ति कीजिए। 1, उषा ने अभिनंदन किया और पहनाया हीरक हार। दूसरा वाक्य है सबसे पहले विद्या की देवी सरस्वती की कृपा भारत पर हुई। 3, हमारे जागने पर विश्व में आलोक फैलने लगा। 4, सप्तस्वर से निकली 7 नदियाँ। दूसरा प्रश्न है निम्नलिखित काव्य पंक्तियों का सरल अर्थ लिखिए। विमल वाणी ने वीणा ली, कमल्य कोमल कर में, सतिप्त सप्तस्तर सप्त सिंधु में उठे छिड़ा तब मधुर साम संगीता। देखिए पंक्तियों का अर्थ हमने लिखा हुआ है। बाद में है विभाग 3, वाक्य में कारक पहचान कर उसका भेद कीजिए। भंवरा फूलों पर मंडरा रहा है, अधिकरण कारक पर कारक चिन्ह अधिकरण कारक दर्शाता है। दूसरा प्रश्न है अवयव का वाक्य में प्रयोग कीजिए। बाप रे वाक्य में प्रयोग किया हुआ है। बाप रे यह इमारत कितनी ऊंची है। तीसरा प्रश्न, कृति पूर्ण कीजिए। शब्द दिया हुआ है सदाचार, संधि विच्छेद सत अधिक आचार, संधि भेद है व्यंजन संधि। और चौथा प्रश्न है निम्नलिखित क्रियाओं के प्रथम तथा द्वितीय प्रेरणार्थक रूप लिखिए। भागना, भगाना, भगवाना, उठना, उठाना, उठवाना। आता इंग्लिश या विषयाची प्रश्नपत्रिका question 1A do as directed 6 गुणांसाठी आहे. First complete the word by using correct letters. Heart, group, smart, market. Question number 2, the following sentences. Question number 3, put the following words in alphabetical order.
Question number 2, read the following passage and do the activities. 10 मार्क्ससाठी आहे. पुढे पॅसेज दिलेला आहे, तो पॅसेज व्यवस्थित वाचायचा आहे आणि त्यावर आधारित ॲक्टिव्हिटी कंप्लीट करायची आहे. A1 question आहे, say whether the following statements are true or false. First आहे ट्रू, सेकंड सेंटेन्स आहे फॉल्स, थर्ड सेंटेन्स फॉल्स आणि फोर्थ सेंटेन्स आहे ट्रू. या ठिकाणी पॅसेज देण्यात आलेले आहे. A2 question, complete following sentences. Passage वाचून आपल्याला सेंटेन्स कंप्लीट करायचे आहेत. A3 question, find from the passage adjective for the following. First, nature, natural. Second, value, valuable. Third, success, successful. Fourth, ace, acey. A4 question, do as directed. Question number 3, A1, complete the following sentences with the help of poem. 4 मार्क्ससाठी आहे. पुढे पोयम देण्यात आलेली आहे, ती पोयम वाचायची आहे आणि त्यावर आधारित ॲक्टिव्हिटी कंप्लीट करायची आहे. A2 question, pick out the examples of alliteration and repetition. A3 question, give your one rhyming words for the following. Marathi माध्यम गणित भाग 1ची प्रश्नपत्रिका. क्वेश्चन 1A, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून त्याचे वर्णाक्षर लिहा. 3 गुणांसाठी आहे. त्या ठिकाणी योग्य उत्तराचे वर्णाक्षर आपण लिहिलेले आहे. बी क्वेश्चन, पुढील उपप्रश्न सोडवा. 3 गुणांसाठी आहे हा प्रश्न. 5x अधिक 4y बरोबर 14 आणि 4x अधिक 5y बरोबर 13 यावरून x बरोबर वायची किंमत काढा. दुसरा प्रश्न आहे, निश्चयकाची किंमत काढा. प्रश्न दुसरा आहे, सोडवा. 3 उदाहरणांपैकी कोणतेही 2 उदाहरणं सोडवायची आहेत 4 गुणांसाठी. पहिला प्रश्न आहे, एक्सचा वर्ग अधिक एक्स वजा 6 बरोबर 0 या समीकरणाची उकल काढा. दुसरा प्रश्न, एक्स वर्ग अधिक 7x अधिक 6 बरोबर 0 या वर्तुळ समीकरणाच्या किंमत काढा. आणि तिसरे उदाहरण आहे, एमची किंमत काढा.
आणि या ठिकाणी एमची किंमत आलेली आहे 2, एम बरोबर 2. आता मराठी माध्यम गणित भाग 2ची प्रश्नपत्रिका अभ्यासू. क्वेश्चन 1 ए, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून त्याचे वर्णाक्षर लिहा. 4 गुणांसाठी आहे हा प्रश्न. फर्स्टचे आन्सर आहे डी ऑप्शन, सेकंडचे आन्सर आहे सी ऑप्शन, थर्डचे आन्सर आहे बी ऑप्शन आणि फोर्थचे आन्सर आहे C option. Question number 2, पुढील उपप्रश्न सोडवा. 4पैकी कोणतेही 3 उपप्रश्न सोडवायचे आहेत 6 गुणांसाठी. दुसरा प्रश्न, जर 3 5 4 हे पायथागोरसचे त्रिकूट आहे तर कारण सांगा. 3 5 4 हे पायथागोरसचे त्रिकूट आहे कारण या ठिकाणी मोठ्या संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्यांच्या वर्गांच्या बेरजे इतका आहे. उदाहरण क्रमांक 3, या ठिकाणी सेमीच्या वर्गाची प्रश्नपत्रिका ही मागील पानावर छापलेली आहे, त्यामुळे आपण तो प्रश्न ट्रान्सलेशन करून मराठीत लिहिला आहे. उदाहरण क्रमांक 4 देखील आपण मराठीत ट्रान्सलेशन केलेले आहे. एका चौरसाचा कर्ण 10 सेमी आहे तर त्याच्या बाजूची लांबी व परिमिती काढा. आता सेमी व इंग्रजी माध्यम मॅथमॅटिक्स पार्ट 1ची question paper. Question 1A, choose the correct alternative for each of the following sub questions, 3 मार्क्ससाठी आहे. क्वेश्चन 1मधील B question, solve the following questions, 3 मार्क्ससाठी आहे. Second question, question number 2, solve any 2. 3 question दिलेले आहेत, कोणतेही 2 क्वेश्चन सॉल्व करायचे आहे.
आता आपण मराठी माध्यम विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1ची प्रश्नपत्रिका अभ्यासू. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून लिहा. 3 गुणांसाठी आहे हा प्रश्न. पहिल्याचे उत्तर 3 आहे. दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर गॅलियम हे आहे आणि तिसऱ्या प्रश्नाचे उत्तर आहे ऑक्सिडीकरण. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 3 गुणांसाठी 3 प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. मुक्तिवेग वस्तूच्या वस्तुमानावर अवलंबून नसतो हे विधान सत्य आहे. 2. सहसंबंध लिहा. गण 1 अल्कली धातू, गण 17 हॅलोजन. तिसरा प्रश्न, अभिक्रियेचा प्रकार ओळखा. अपघटन अभिक्रिया. प्रश्न दुसरा 4 गुणांसाठी आहे. खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. न्यूटनचा गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत लिहा, त्याचे समीकरण मांडा. दुसरा प्रश्न आहे, मेंडलीवच्या आवर्त सारणीचे गुण लिहा. मराठी माध्यम विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2ची प्रश्नपत्रिका. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य पर्याय लिहा. 3 गुणांसाठी आहे हा प्रश्न. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 3 गुणांसाठी आहे हा प्रश्न. 1. जुळ्यांचे प्रकार. 2. व्याख्या लिहा प्रथिने. आणि तिसरा प्रश्न आहे ATPचे दीर्घरूप. ATPचे दीर्घरूप आहे ॲडिनोसिन ट्रायफॉस्फेट. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नाचे थोडक्यात उत्तर लिहा. 4 गुणांसाठी आहे हा प्रश्न. पहिला प्रश्न आहे, जीवाश्म म्हणजे काय हे सांगून उत्क्रांतीसाठी पुरावे म्हणून जीवाश्म कसे गृहीत धरतात ते स्पष्ट करा. आणि दुसरा प्रश्न आहे, एक पेशीय सजीवातील अलैंगिक प्रजननाचे उदाहरण स्पष्ट करा. आता आपण सेमी व इंग्रजी माध्यमाची सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट 1ची क्वेश्चन पेपर अभ्यासू. Question 1A, fill in the blanks by choosing correct option, 3 मार्क्ससाठी आहे. B question, answer the following questions, 3 मार्क्ससाठी आहे. Question number 2, answer the following questions, any 2, 4 मार्क्ससाठी आहे.
Science and technology part 2ची question paper. Question 1A, fill in the blanks by choosing correct option, 3 मार्क्ससाठी आहे. बी क्वेश्चन आहे answer the following questions. आणि क्वेश्चन नंबर 2 आहे answer the following questions any 2, 4 मार्क्ससाठी आहे. आता समाजशास्त्र या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासू. या ठिकाणी 10 गुण जरी दिसत असले तर इतिहास, राज्यशास्त्र या विषयाची 10 गुण आणि भूगोल या विषयाची 10 गुण असा 20 गुणांचा हा पेपर आहे. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. 2 गुणांसाठी आहे हा प्रश्न. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, पुढीलपैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी ओळखून लिहा. पहिला जो गट आहे त्याच्यातील दुसऱ्या क्रमांकाची जोडी चुकीची आहे. दुसऱ्या गटातील चौथ्या क्रमांकाची जोडी चुकीची आहे. Karl Marx, discourse on four method. प्रश्न दुसरा, पुढील संकल्पना स्पष्ट करा. वंचितांचा इतिहास आणि उपयोजित इतिहास यापैकी कोणतीही एक संकल्पना स्पष्ट करायची आहे. त्यापैकी आपण वंचितांचा इतिहास ही संकल्पना स्पष्ट केलेली आहे. समाजाने ज्यांना सर्व अधिकारांपासून वंचित ठेवले, उपेक्षित ठेवले अशा समूहांच्या इतिहासाला वंचितांचा इतिहास असे म्हणतात. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. कोणत्याही 2 प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. पहिला प्रश्न आहे, जनांसाठी इतिहास ही संकल्पना स्पष्ट करा. आणि दुसरा प्रश्न आहे, व्हॉल्टेअर यांना आधुनिक इतिहास लेखनाचे जनक असे का म्हटले जाते? आणि तिसरा प्रश्न आहे, राष्ट्रवादी इतिहास लेखनात स्वातंत्र्यवीर सावरकरांचे योगदान कोणते? तीनपैकी कोणतेही 2 प्रश्न अभ्यासायचे आहेत. आपण तीनही प्रश्न अभ्यासले आहेत. पहा, आता राज्यशास्त्र या विषयावर आधारित प्रश्नपत्रिका. प्रश्न चौथा अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. भूगोल या विषयावर आधारित प्रश्नपत्रिका. प्रश्न पाचवा, खालील विधाने योग्य की अयोग्य ते लिहा. प्रश्न सहावा, थोडक्यात उत्तरे लिहा. तीनपैकी कोणत्याही 2 प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत 4 गुणांसाठी. पहिला प्रश्न आहे, भारत व ब्राझील देशात स्थानासंदर्भातील कोणत्या बाबी वेगळ्या आहेत? आणि दुसरा प्रश्न आहे, क्षेत्रभेटीदरम्यान तुम्ही कोणते साहित्य घ्याल?
आणि तिसरा प्रश्न आहे, तुम्ही केलेल्या क्षेत्रभेटीचा अहवाल तयार करा. तीनपैकी कोणतेही दोन प्रश्न तुम्ही लिहायचे आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता दहावीच्या वर्गाच्या प्रथम घटक चाचणीच्या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका एकाच व्हिडिओमध्ये अभ्यासलेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या पुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.